नमस्कार मंडळी, तर ना आज मी गोट लावते. पुढच्या वर्षी कांद्याचं बी तयार करायचं ह्या वर्षीच. तर गोट लावायचं काम चालू आहे. कसं असतं, सगळंच बाहेरून आणायचं परवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही घरीच कांद्याचं बी तयार करतो. आणि काय ना, आपलं घरचं बी हे खात्रीचं असतं आणि भारी पण असतं. कांदा पण चांगला निघतो आणि खर्च पण कमी होतो राहतो. हे बघा, ह्या कांद्याला आता वर्ष होईल, कंप्लीट वर्षाचा कांदा झाला. मागच्या वर्षी आम्ही ना ह्याच महिन्यात कांदा लावला होता, तरी अजून चांगला टिकलेला आहे. म्हणजे खराब होणारा कांदा होतोच खराब, असं नाही की सगळाच 100% कांदा चांगलाच राहतो, पण तरी पण कांदा वर्षाचा कांदा होईल तरी पण कांदा चांगला आहे. आणि हेच आपलं घरच्या बियाचा फायदा होतो. घरचं बी आपलं स्वतःच खात्रीचं पण असतं आणि भारी पण असतं, क्वालिटी पण भारी आणि क्वांटिटी पण भारी, नाही का?